देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. छेदी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल परा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. कालच श्री नरसिंह सरस्वती यांची आज श्री नरसिंह सरस्वती यांची जयंती आणि तो उत्सव गाणगापूर आणि नरसोबाच्या वाडीला मोठ्या दिमाखात साजरा होत आहे. आणि म्हणूनच त्यांच्याच विषयी थोडंसं मी बोलते. तर श्री नरसिंह सरस्वती यांचं गाव कारंजा.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा. आणि त्यांचा जन्मोत्सव किंवा जन्म जो आहे पौष शुक्ल द्वितीया या तिथीला झाला. कारंजा या गावाला पूर्वीच नाव कारंज नगर आहे. कारंज नगर हे गाव, हे शहर अध्यात्म आणि इतिहास म्हणजे ऐतिहासिक दृष्ट्या गाजलेलं, नावारूपाला आलेलं हे शहर. एकदा काय झालं, या शहरामध्ये दुष्काळ पडला. अन्न पाण्याविना जनावरं, पशु पक्षी, माणसं भयान झाले. हाय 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 व्हायला लागली त्यांची. दुष्काळ पडला, अन्न पाण्या वाचून तडफडून मरायला लागले. आणि अशा परिस्थितीत तिथं कारंज ऋषी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी स्वतः हातात कुदळ घेऊन त्या ठिकाणी खणायला सुरुवात केली. खणायला सुरुवात केल्यानंतर उत्तरेकडून अनेक ऋषींचा संघच त्या ठिकाणी आला आणि त्यांनी आपल्या कमंडलूमध्ये जे तीर्थ म्हणून आणलेलं होतं ते तीर्थ त्यांनी त्या ठिकाणी ओतलं. ते जिथं खणायला गेले होते कारंज ऋषी तिथं ओतलं. आणि मग जिथं साधू संत आहेत तिथं कृपेला काय वाव आहे. आणि मग मोठ्याच्या मोठ्या पाण्याचा साठा तिथं तयार झाला. तो जलाशय ऋषी तलाव म्हणून आजही त्या ठिकाणी आहे आणि आजही त्या जलाशयातलं, त्या तलावातलं पाणी कधी कमी होत नाही. असं ह्या कारंज शहरामध्ये, म्हणजे पूर्वीचं कारंज, पण ह्या कारंज ऋषींच्या नावावरून या शहराला कारंज हे नाव पडलं. श्री नरसिंह सरस्वती, श्री सद्गुरू दत्तात्रयाचे दुसरे अवतार. पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा अवतार जो आहे तो श्री नरसिंह सरस्वती. कुरुपूर या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ एकदा कृष्णा नदीच्या काठाला बसलेले होते, जप तप तपश्चर्या करत. त्यावेळी त्यांच्या समोर एक स्त्री त्या नदीमध्ये आत्महत्या करण्यासाठी आली.
आत्महत्या करण्यासाठी आल्यानंतर तिथं श्रीपाद श्री वल्लभांनी सांगितलं की हा जन्म तर तुझा तू घालायलाच लागलेली, घालवायला लागलेली आहे, असो पुढच्या जन्मी पुढच्या जन्मी तुला मानव देहच मिळणार आहे आणि त्यावेळी तुला स्त्री देहच मिळणार आहे आणि तेव्हा तू काय कर, शनी प्रदोषाचा उपवास कर. तेव्हा श्रीपाद श्री वल्लभांनी हे सांगितलं. पुढं काळ वेळ गेला, कालांतराने ही स्त्री जी आहे ते या कारंज या गावामध्येच जन्माला आली आणि कारंज या गावामध्येच तिचा माधवराव काळे यांच्याबरोबर विवाह झाला. ही स्त्री म्हणजे कोण, तर अंबा भवानी. अंबा भवानी आणि तिचा नवरा जो आहे ते माधवराव काळे. या दोघांच्या पोटी एक अपत्य जन्माला आलं. एक अपत्य जन्माला आला, मुलगा झाला. आणि हा मुलगा जो होता तो मुलगा जन्मल्यापासून जन्मल्या जन्मल्या ओम हा शब्द उच्चारला, ओम शब्द उच्चारला जन्मल्या जन्मल्या. म्हणून त्यांनी हा महादेवाचाच आहे, अंश आहे, म्हणून त्यांनी त्याला लहानपणीच शाळीग्राम, कारण हे दोघंही महादेवाचे भक्त होते, महादेवाचा प्रसाद आहे आपल्याला हा, म्हणून त्यांनी शाळीग्राम जन्मले जन्मले त्याला शाळीग्राम हे नाव ठेवलं. आणि मग नंतर थाटामाटात बारसं करून त्याचं नाव त्या बाळाचं नरसिंह ठेवलं. नंतर थाटामाटात नरसिंह ठेवलं. पुढं वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं. आपण मूल जन्माला आल्यानंतर एक दोन दीड दोन वर्षामध्ये हे मूल बोलायला सुरुवात करतं, पण तसं काही झालं नाही. तर हे दोन तीन वर्ष झालं तरी हे बाळ जे आहे ते बाळ बोलतच नव्हतं, फक्त ओम म्हणायचं, बोलतच नाही, फक्त ओम म्हणायचं. मग त्याने आपण जे करतो तेच त्या आई वडिलांनी केलं. ते पत्रिका नेऊन दाखवायची, आमच्या बाळाची पत्रिका, आमचं बाळ बोलतच नाही, आमचं बाळ बोलतच नाही, आमच्या बाळाला काही आहे का, दोष आहे का. तर जिथं तिथे ही पत्रिका दाखवल तिथं तिथे ही पत्रिका छान आहे, हा सत्पुरुष होणार आहे, हा फार मोठा पुढं साधू होणार आहे, असं होणार आहे, हा तपस्वी पुरुष आहे, असं आहे, त्याच्या पत्रिकेत इतके छान योग आहे आणि हा बोलतच नाही. शेवटी तेव्हा तो आईला पण कानात म्हणतो, आई माझं मौजीबंधन करा, मग मी बोलायला सुरुवात करते.
आणि मग झालं सात वर्षाचं झालं. सात वर्षाचं झाल्यानंतर मौजीबंधन केलं. मौजीबंधनाचा दिवस ठरला, मुहूर्त ठरला. मुहूर्त ठरल्यानंतर आजूबाजूचे लोक निमंत्रित आले, सगळे मौजीबंधन करायच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मौजीबंधन झाल्यानंतर त्याचे वडील जे आहेत ते त्याच्या कानामध्ये गायत्री मंत्र सांगायचा असतो. ते गायत्री मंत्र सांगितलं, पण ह्याने काय ठरवलेलं होतं, बोलायचं नाही. बोलता येत नव्हतं असं नाही, बोलायचं नाही, पण हे कुणालाही सांगितलेलं नव्हतं. मग आता ते गायत्री मंत्र वडिलांनी कानात सांगितल्यानंतर सगळे हसायला लागले. हा एक तर पोरगं मुक्का आहे, हे काय बोलणार आहे, हे काय गायत्री मंत्र म्हणणार आहे. एकदा सांगितला, दोनदा सांगितला, तीनदा सांगितला, म्हटलंय, पण ते मनातल्या मनात म्हटलं. गायत्री मंत्र म्हटले वडिलांनी सांगितल्यानंतर, पण तो मनातल्या मनात म्हटला. त्याच्यानंतर आईकडं दीक्षा मागायची असते, आईकडं मधुकरी मागायची असते. मौजीबंधन झाल्यानंतर आईकडं मधुकरी मागितली. मधुकरी मागितल्यानंतर एकदा मधुकरी आईने वाटली. वाटल्यानंतर त्यांनी सामवेदातल्या ऋचा म्हणून दाखवल्या सगळ्यांना. दुसऱ्यांदा मधुकरी वाटली, त्या यजुर्वेदातल्या ऋचा म्हणून दाखवल्या. तिसरी मधुकरी वाढली, तीन वेळा वाढायची असते. तिसऱ्यांदा मधुकरी वाढल्यानंतर त्यांनी यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद पठण मुखद्वत होतं त्यांचं, भर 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 ते म्हणून दाखवायला सुरुवात केली. मग मात्र लोकांना काहीतरी खरोखरच हा तेज पुरुष आहे, दिव्य पुरुष आहे याची त्या आईवडिलांना तर प्रचिती आलीच आली, पण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांना त्याची प्रचिती आली. आणि मग पुढं मौजीबंधन झालं. मौजीबंधन होतं, त्याच्यानंतर मुलगा गुरुगृही शिक्षण घेण्यासाठी जात असतो. ह्याने सांगितलं आई वडिलांना, मी आता माझं मौजीबंधन झालेलं आहे, मी आता गुरुगृही शिक्षण घेण्यासाठी. आपला मुलगा आता बोलायला लागलेला आहे, पुढं मोठा होणार आहे. आई वडिलांना वाटलं एकीकडे आनंद झाला, पण दुसरीकडं त्यांना वाईट वाटायला लागलं, आत्ता तर तो बोलायला लागला आणि आता तो आपल्याला सोडून चाललेला आहे. आई वडिलांना वाईट वाटायला लागलं, आई वडील रडायला लागले. तेव्हा तो काय म्हटला, आई तू जेव्हा केव्हा आठवण येईल तुला आणि तू मला आवाज देतील त्यावेळी तुझ्या समोर मी असेल, त्यावेळी तुझ्या समोर मी असेल. आणि मग ते गुरुग्रही म्हणजे कुठे गेले, काशी क्षेत्री गेले. काशी क्षेत्री गेल्यानंतर तिथं महान महान पंडित, आपल्याला माहिती आहे अध्यात्माचं बाहेर तीर्थक्षेत्र माहेरघर आहे काशी क्षेत्र, आणि त्या ठिकाणी सगळं अध्यात्माचं शिक्षण जे आहे ते त्या ठिकाणी मिळतं. आणि त्याच्यात त्या, त्या काळातले त्यावेळी सगळ्यात महान ऋषी जे होते कृष्ण सरस्वती हे महान तपस्वी, वेदांतमध्ये पारंगत असलेले, त्यांना या नरसिंहांनी गुरु करून घेतलं आणि त्यांच्याकडून सगळ्या प्रकारच्या शिक्षा, सगळ्या प्रकारचं शिक्षण त्यांनी त्या ठिकाणी राहून एक नाही दोन नाही वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी राहिले आणि त्या ठिकाणी राहून सगळ्या शिक्षा त्यांनी पूर्ण केल्या. आणि त्यांनी ठरवलेच होतं की आपलं जे आयुष्य आहे फक्त लोकांच्यासाठी, इतरांच्या कल्याणासाठीच आपलं आपला जन्म जो आहे तो इतरांच्या कल्याणासाठीच आपला जन्म आहे. आणि मग आपले शिक्षा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर हे कुठे गेले तर त्याच ठिकाणी असलेला नरसोबाचा डोंगर जो आहे त्या नरसोबाच्या डोंगरामध्ये बारा वर्ष ते त्या ठिकाणी राहिले. आणि त्या डोंगराच्या आजूबाजूला असलेलं जे खेडेगाव आहे किंवा खेडे भाग आहे, तिथं लोकवस्ती आहे, त्या लोकांना सगळ्या प्रकारचे शिक्षण दिलं आणि लोकांचा उद्धार करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि मग असं करत करत एक दोन तीन चार असं अनेक शिष्यगण त्यांच्या समवेत त्यांच्याजवळ राहायला लागले, त्यांच्या समवेत यायला लागले, त्यांच्या ह्याच्यामध्ये कार्यामध्ये सहभागी व्हायला लागले. आणि असा शिष्यगणांचा मेळा, गुरु आणि शिष्य यांचा मेळा इतका मोठा इतका मोठा झाला. आणि मग ते तिथून ते कुठे आले तर गाणगापूर क्षेत्री सुद्धा तिथंही आले. आणि तिथं मग ते श्री नरसिंह सरस्वती या नावाने हे गुरु, या नावाने ते गुरु म्हणून त्या ठिकाणी शिष्यगणांच्या समवेत त्या ठिकाणी राहिले. त्या ठिकाणीही धर्माचं काम केलं, अध्यात्माचं काम केलं. आणि तिथं राहिल्यानंतर मग मात्र ते आपल्या शिष्याला म्हणाले की आता मी तुमच्या समवेतच आहे, पण मी गुप्तपणाने राहणार आहे, अदृश्यपणाने राहणार आहे, मी तुमच्या समोर दिसणार नाही, अदृश्य राहणार. तुम्हाला जेव्हा केव्हा आठवण होईल, जेव्हा केव्हा तुम्ही माझी आठवण काढाल, तुम्हाला जेव्हा केव्हा माझी गरज लागेल त्यावेळेला माझ्या भक्तांच्या, माझ्या शिष्यांच्या उद्धारासाठी, माझ्या शिष्यांच्या मदतीसाठी मी नेहमी तिथं हजर असणार आहे. आणि म्हणूनच आज सुद्धा नरसिंह सरस्वती हे गाणगापुरामध्ये अदृश्य रूपाने तिथं त्यांचं वास्तव्य आहे, हे त्यांच्या शिष्यांना सगळ्याला ते जाणवत आहे. म्हणजेच देव जो आहे तो आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांच्या उद्धारासाठी, भक्तांच्या मदतीसाठी नेहमीच तत्पर असतो. पण भक्त पण तेवढा पात्रतेचा असावा लागतो. भक्त पण तेवढा म्हणजे शिष्य पण तेवढाच पात्रतेचा असावा लागतो. आणि तशीच पात्रता आमच्याही अंगी यावी असं आपण आपल्या सद्गुरूंच्या चरणी आज प्रार्थना करूया. आणि म्हणूनच म्हणूया, अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय.
रे उमले पहाट, नाथ समर्थांचा भरे गगनात. आ तुम्ही योगियांचे योगी महाराज, तुम्ही योगियांचे योगी महाराज. सूरकृपेचा सूरकृपेचा धोळियात आता स्वामी समर्था, सद्गुरु समर्था. ध्यान हरपले तुझे गुण गाता स्वामी समर्था. जय जय स्वामी समर्था, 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 जय जय स्वामी समर्था.